दिनांक जुलैला आपल्याकडे मिसिंग दाखल होतं ओळख पोलीस स्टेशनला आणि सव्वीसला ला रात्री आपल्याला मिसिंग होती तिचं भेटलं आणि आपण शनिवारी सकाळी सत्तावीस तारखेला आपण मर्डरचा गुन्हा दाखल केला गुरुवारपासूनच आज पाचवा दिवस आहे डीसीपी क्राईम आणि डीसीपी पी झुम टू आ, सीपी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक आत्म पथक याच्यामध्ये काम करत होतो बरेच मध्ये नातेवाईकांच्या मित्र परिवार स्थानिक आणि आमच्या टेक्निकल मध्ये आम्ही दोन तीन सस्पेक्ट शॉर्टलिस्ट केले होते स्पॉट केले होते त्याकरता पथक आपलं नवी मुंबई तसंच कर्नाटक या ठिकाणी दोन्ही ठिकाणी पार्टनर झाले होते आणि दोन पथक आपल्या मागील पाच दिवस त्या ठिकाणी कॅम्प करून होतं आणि इथून आपण जे काही इनपुट्स आपल्याला मिळत होते ते आम्ही त्या पथकांना देत होतो त्याचा आधार घेऊन आम्ही काल आज सकाळी आज सकाळी आम्ही जो मेन सस्पेक्ट होता आमचा दाऊद शेख म्हणून ताब्यात घेतलेला घटना घडल्यानंतर त्याच आम्हाला एक्झॅक्ट लोकेशन सापडत नव्हतं आणि तो कर्नाटकाचा आहे फक्त एवढी माहिती आपल्याला होती त्यानंतर आपण मग त्याचे घर नातेवाईक सर्वांकडे चौकशी केली त्यानंतर त्याचे मित्र त्याने आम्हाला काय माहिती दिली त्या आधारे आम्ही गाव आहे अल्लोर म्हणून कर्नाटका शहापूर या ठिकाणी त्यातून आरोपीला आज सकाळी पहाटे ताब्यात घेतलेला आहे नावाचा नाही मोहसिन जो आहे हा महिताच्या संपर्कात होता आणि असे जे काही संपर्कात त्या मुलीच्या होते आम्ही सर्वांकडे चौकशी करत होतो कुठलाही अँगल आम्हाला त्यातून सोडायचा नव्हता तीन चार सस्पेक्ट आम्हाला वाटत होते त्यापैकी हा जो सस्पेक्ट आम्ही जो ताब्यात घेतलेला आहे त्याला आम्ही ताब्यात घेतली विचारपूस पण केली आणि त्याप्रमाणे त्यांनी कबुली दिलेली आहे याच्यामध्ये दुसरा कुठलाही सस्पेक्ट नाही आपल्या माहित असेल की मयत आणि यांच्यात ओळख होती मैत्री होती आणि मागील तीन चार वर्ष मयत जी आहे ह्या मुलाच्या संपर्कात नव्हती आणि असं वाटतंय की त्याच्यातूनच त्यांनी केलेलं आहे दोन हजार एकोणीस ला जो फॉक्सो गुन्हा आरोपीवरती दाखल झालेला होता आणि त्यानंतर त्याला तुरुंगात जावं लागलं होतं त्याच्यातून रागातून हे कृत्य त्याने केलेलं आहे असं वाटतंय अजून पूर्ण इंट्रोवेशन झालेलं नाहीये असं सांगणं फार लवकर गलद होईल वेळ लागेल इंडोनेशन केल्यानंतर जी माहिती अद्याप मिळालेली आहे आपण जे पीएम करणाऱ्या डॉक्टरांशी पण चर्चा केलेली आहे त्याच्या आधारे स्टॅब इंजुरीज ज्या आहेत त्या फेटल होत्या आणि चेहऱ्यावर जे आहेत ते कदाचित कदाचित आता पीएम रिपोर्ट आम्हाला आज प्राप्त होईल शक्यता आहे की जनावरांनी कुत्र्यांनी ते केल्या असू शक्यत्याच्यामुळे नाही सध्याच्या प्राथमिक तपासात नाही